म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हत्यात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करता लक्षात ठेवा हे रामचंद्र बद्दल अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे मी कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभात <laughs> काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही, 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 बोलता। तुम्ही, तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही ब्रिटिश तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत फ्रान्स कोणता रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं होतं तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला सांगू का का उद्या काय माहिती आहे शिवाजी महाराज का लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं hmm. तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका hmm. ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या ने बोलले कुठल्या पुस्तक रेफरन्स बोलले तुम्ही कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलतात तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई चिवतिया माझर चोट हॅलो माझर चोदा हुझ्या बोत साले रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव घेऊन मारेल मादर शोधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुराम परशु गाडीत घुसतील मादर शोधा लक्षात ठेव नेनचोद तुला तिथे मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही साले मादर लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणा शिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची माझर सुद्धा तुम्ही लोक आहे चालेल सांगितलं तुझे काय बोलचे काय करता अरे तुमचा इतिहास वडील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना

भेटू खोर काय भारत ओके सांगतो तू भरमखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास ते वाच पहिले मग बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार करणं संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तुझा काय केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते त्याला तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूर मध्ये तुझ्या मायाची साय हरामखोर बघ तुझ्या शिव्या ती की नाही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई बाहेर मोठे झाले तुम्ही आहे तू� काय पाय